नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज पूर्व भाग व तालुक्यात पाणी टंचाई, म्हैसाळ योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करण्याची भाजपा किसान मोर्चाच्या जिल्हाध्यक्षांची मागणी. निवेदन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना सादर. मिरज तालुक्याच्या पूर्व भागात सध्या पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून बदलत्या वातावरणामुळे फळबागा, पानमळे, ऊस यासह प्रमुख पिकांना मोठा ताण जाणवत आहे. भूगर्भातील पाणी पातळी झपाट्याने खाली गेली आहे. परिणामी शेतकरी तसेच जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर म्हैसाळ पाणी योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करून मिरज पूर्व भागातील तलावामध्ये पाणी सोडण्यात यावे अशी एकमुखी मागणी करण्यात आली. विविध जलसाठ्यांमध्ये पाणी सोडल्यास पाणी टंचाईत मोठा दिलासा मिळू शकेल असे मत व्यक्त केले. या गंभीर परिस्थितीची दखल घ्यावी आणि म्हैसाळ योजनेचे आवर्तन तातडीने सुरू करावे या मागणीसंदर्भात निवेदन भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव पाटील आप्पा व काकासाहेब धामणे यांच्या समवेत भाजपा कार्यकर्त्यांनी मिरजेचे आमदार व माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना सादर केले. याप्रसंगी सलगरेचे उपसरपंच रमेश चाळके तसेच भाजपा मिरज मंडल तालुका अध्यक्ष अभिजित गौराजे आदींसह मान्यवर उपस्थित होते. भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव पाटील म्हणाले की, म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू झाल्यास होत असलेले पिकांचे नुकसान टळून शेतीला आधार मिळेल. पाण्याअभावी ज्या गंभीर परिस्थितीचा सामना करावा लागत आहे त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी प्रशासनाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनीही लवकरात लवकर पाणी सोडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. शेतकऱ्यांच्या हितासाठी भाजपा नेहमीच अग्रेसर असून लवकरात लवकर पाणी सोडेल असे ते यावेळी म्हणाले.
आम्ही 6 तारखेला टेंटेटिव्हली परमिशन आलं तर आम्ही 6 तारखेला म्हैसाळचे पाणी चालू करतो आहोत. त्यामुळे शेतकऱ्याला एक आधार आणि टायमात पाणी त्यांच्या सोयीचं देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तो प्रयत्न करतो.